मग बोलता बोलता आपण बॅकस्टेज एक तुम्ही बोलला की माझं फोनेटिक्स पण झालेलं आहे, I think काय फोनेटिक्स, राईट? तर ते ऍक्च्युली मी शब्द पहिल्यांदाच ऐकला, फोनेटिक्स काय आहे, राईट? तर याबद्दल थोडं माहिती भेटली तर.
फोनेटिक्स म्हणजे उच्चारशास्त्र, तर जे खूप चांगलं आहे. आणि आपल्याला जेव्हा मराठीत साऊंड शिकवले, अ, आ, इ, ई, कुणीच फरक सांगितलं नाही. आपल्याला सांगितलं ऱ्हस्व आणि दीर्घ, पण फरक काय कुणीच सांगितलं नाही. तसं english सगळ्या साऊंडमध्ये प्रॅक्टिस करावी लागते आणि फरक असतो. जसं की आता ऱ्हस्व आणि दीर्घमध्ये तुम्हाला विचारलं फरक काय, तर मी काय म्हणेल PUT put, याच्यामध्ये जो उ आहे तो शॉर्ट आहे, ज्याला आपण ऱ्हस्व म्हणतो, आणि FOOD food, food याच्यामध्ये दीर्घ आहे. म्हणजे उ दीर्घ आणि ऱ्हस्व हा फरक मराठीत समजलं नाही, पण इंग्लिशमध्ये याचा अभ्यास करावा लागतो, त्याची प्रॅक्टिस करावी लागते. ई मध्ये जरी असलं, उदाहरणार्थ मी जर म्हटलं BIT bit, BEET किंवा BEAT, त्याला आपण म्हणतो बीट, बीट, बीट. हा फरक आहे की शॉर्ट ई आणि लॉंग ई, ज्याला मराठीमध्ये आपण ऱ्हस्व आणि दीर्घ म्हणतो, इंग्लिशमध्ये शॉर्ट आणि लॉंग म्हटलं जातं. याची प्रॅक्टिस तुम्हाला साऊंडपासून करावी लागते. आधी साऊंडची प्रॅक्टिस चांगली केली तर शब्दाची चांगली, शब्दाची चांगली केली तर वाक्याची चांगली, आणि मग चांगलं बोलता येईल. आपण जर चांगलं बोललं तर लोक हसत नाहीत, पण आपले जर उच्चार चुकले तर निश्चित लोक हसतात, आणि ते उच्चार चुकण्याचे चान्सेस जास्तच असतात. त्यामुळे आपल्याला फोनेटिकची प्रॅक्टिस ही लँग्वेज लॅबमध्ये करावी लागते आणि मग ती करतो.